उद्योजक लड्डा दरोडा प्रकरणी अमोलच्या बहिणीनं लपवलेली तीस किलो चांदी जप्त करण्यात आलेली आहे. रोहिणी खोतकरची सलग तीन दिवस चौकशी झाली. रोहिणी खत खोतकर हे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. लड्डा दरोडा प्रकरणातली ही मोठी अपडेट आहे. एन्काउंटरमध्ये मृत्यू झालेल्या अमोलच्या बहिणीनं तीस किलो चांदी ही लपवलेली होती आणि ती चांदी आता हस्तगत करण्यात आलेली आहे. दरोड्यातील सतराव्या आरोपीला अंबेजोगाईमधून अटक झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डा दरोडा प्रकरणामध्ये चोरीला गेलेल्या बत्तीस किलो चांदीपैकी तीस किलो चांदी गुन्हे शाखेच्या पथकानं जप्त केली आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, अमोल खोतकरची जी बहीण होती ती सी I D चौकशीची मागणी करत होती, पोलिसांनी फेक एन्काउंटर केलंय असं म्हणत होती, त्याच व्यक्तीकडे तीस किलो चांदी सापडलेली आहे. विजय,
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर यामध्ये मोठी अपडेट म्हणावं लागेल. उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरामध्ये दरोडा पडला होता, त्यामध्ये बत्तीस किलो चांदी आणि साडेपाच किलो सोनं जे आहे ते चोरीला गेलं होतं. यामध्ये सतरा आरोपी जे आहेत ते आतापर्यंत अटक करण्यात आलेले. मात्र यामध्ये अमोल खोतकर या तरुणाचं पोलिसांनी एन्काउंटर केलं होतं. यावेळी त्याची बहीण जी आहे रोहिणी खोतकर हिने थेट पोलिसांवरती आरोप केले होते. त्या ठिकाणी सीआयडी नेमणूक करा असं म्हणलं होतं, कारण अमोल खोतकरचा पोलिसांनी फेक एन्काउंटर केला असल्याचं तिने म्हटलं होतं. मात्र पोलिसांना तिच्यावरती संशय आल्यानंतर पोलिसांनी तिचे आधार कार्ड वगैरे जमा करण्याचं सांगितलं. त्यानंतर तिची चौकशी केली. त्या चौकशीमध्ये ती रोहिणी खोतकर ही गोंधळाची निदर्शनात आली. त्यानंतर पोलिसांनी तिला वारंवार चौकशीसाठी बोलवलं आणि थेट तिच्याकडून तिनं जे आहे ते अमोल खोतकर यांनी ती कारमध्ये सोनं ठेवलं असल्याचं तिनं सांगितलं. ती कार जी आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या हिंदुस्थान गॅरेज समोर लावल्याचं देखील तिनं सांगितलं. आणि त्यामध्ये काही बॅग ठेवलेले आणि त्यामध्ये संपूर्ण चांदी जी आहे ते ठेवली असल्याची माहिती देखील तिला होती. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ ती कार ताब्यात घेतली आणि त्या ठिकाणाहून तीस किलो चांदी जी आहे ती देखील जप्त केलेली आहे आणि रोहिणी खोतकर हिला देखील आता पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. चार तास तिची वारंवार चौकशी जी आहे ती करण्यात आली होती. आता एवढा मोठा मुद्देमाल जो आहे तो रोहिणी खोतकरकडे सापडला होता, कारण तिला माहिती होतं अमोल खोतकरने चोरी केली आणि चोरीमध्ये चांदी जी आहे ती कुठे ठेवली हे देखील तिला संपूर्ण प्रकार माहित होता. तरी देखील तिला पोलिसांवरती आरोप जे आहे ते केले होते. त्यामुळे आता रोहिणी खोतकर ही पोलिसांच्या ताब्यात आहे. तर या प्रकरणी असणारा सतरावा आरोपी देखील पोलिसांकडे आहे. मात्र अद्यापही पाहिलं तर साडेपाच किलो सोन्याचा धागा दोरा जो आहे तो कुठेही लागला नाही. केवळ दोनशे ग्रॅम सोनं जे आहे ते पोलिसांच्या ताब्यात आहे आणि आठ लाख रुपये रोख रक्कम जी आहे ती पोलिसांना मिळून आलेली आहे. त्यामुळे साडेपाच किलो सोन्याचं गूढ जे आहे ते अद्यापही कायमच आहे. तेजस.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.